संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 19 जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहूतील देऊळ वाड्यामधून पंढरपूरसाठी प्रस्थान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजा झाल्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात. हजारो वारकऱ्यांचा ज्ञानोबा तुकाराम नामाचा गजर. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लुटला फुगडीचा आनंद. इतर नेते आणि आमदार यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची फुगडी. तुकोबारायांच्या पालखीचा पहिला मुक्काम इनामदार वाड्यात. पावसात देखील दर्शन घेण्यासाठी वारकऱ्यांची मोठी गर्दी. उद्या पालखी इनामदार वाड्यातून पुढे निघणार. दिंड्या रोखल्याने वारकरी संतापले. 3 तासांपासून दिंडी मंदिराबाहेर. इतक्या वर्षात कधीही दिंडी इतक्या वेळ रोखल्या नाही, वारकऱ्यांची तक्रार. काही जणांना धक्काबुक्की झाल्याचाही आरोप. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे अनमोल वैभव असलेल्या आषाढी वारीच्या मंगल प्रस्थान सोहळ्याला सुरुवात. उद्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीतून प्रस्थान करणार. मुंबईतील पवई तलाव ओव्हरफ्लो. पवई तलावाची 545 कोटी लिटरची क्षमता, सद्यस्थितीमध्ये पाणी पातळी 195 कोटी इतकी. मुंबईतील कॉन्क्रिटीकरणाचे 49% कामं पूर्ण, 142 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण, उर्वरित काम पावसाळ्यानंतर ऑक्टोबरमध्ये हाती घेण्यात येणार. पुणे भोर मार्गे कोकणात जाणारा वरंधा घाट 3 महिन्यांसाठी बंद, अवजड वाहनांसाठी वरंधा घाट बंद ठेवण्यात येणार. दरड कोसळण्यासह रस्ता खचल्यानंतर खबरदारी म्हणून निर्णय. पुण्यामध्ये धोकादायक पर्यटन स्थळांवर प्रवेश बंदी. कुंडमळा दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पुण्यात घाटमाथ्यावर पुढील 4 दिवस तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहरात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहील. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणाचे 2 दरवाजे अर्धा मीटरने उघडले. पाण्याची आवक वाढल्याने जलसाठा नियंत्रित करण्यासाठी 2 दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आले आहेत. धरणामधून सध्या 2774 क्युसेक पाण्याचा तापी नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीला आता सुरुवात होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आता झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा तर विदर्भाला ऑरेंज अलर्ट जारी. कोकणात येत्या 48 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा. मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजेचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पुढील 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट जारी. सांगली जिल्ह्यात वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू असल्याने धरणात पाण्याची आवक 4116 क्युसेक इतकी.